Ranjangaon Fata beer truck पलटी, मदतीऐवजी बिअर गोळा करण्यासाठी नागरिकांची धाव. रांजणगाव फाटा बाजारनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली. बिअरने भरलेला एक मोठा ट्रक अचानक पलटी झाला. अपघातानंतर चालक आणि कर्मचाऱ्यांना मदतीची गरज असताना परिसरातील सुमारे तीनशे ते चारशे नागरिक रस्त्यावर उतरले, पण मदत करण्यासाठी नव्हे, तर रस्त्यावर सांडलेली बिअर गोळा करण्यासाठी. न्यूज रिपोर्टर मनोज जैन यांनी मात्र तत्परता दाखवत चालक व इतर लोकांना बाहेर काढले, पण बाकीचे लोक बिअर जमा करण्यात व्यस्त राहिले. अपघाताची घटना. ट्रकची गती जास्त असणे आणि अचानक ब्रेक लावल्याने वाहनाचा ताबा सुटून ट्रक बाजूला पलटी झाला. ट्रकमध्ये असलेले बिअरचे बॉक्स मोठ्या प्रमाणात रस्त्यावर विखुरले. मदतीऐवजी बिअर गोळा करण्याकडे लोकांचा कल. अपघातानंतर लगेचच मोठी गर्दी घटनास्थळी जमा झाली. मदतकार्याऐवजी नागरिकांनी रस्त्यावर पडलेली बिअर उचलण्यास सुरुवात केली. अनेकांनी आपल्या बॅग, गाड्या, अगदी हातातही बाटल्या घेऊन त्या घेऊन गेले. पोलिसांचा हस्तक्षेप. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात आल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांना रस्त्यावरून हटवण्याचा प्रयत्न केला. अपघातग्रस्त ट्रक बाजूला करण्यासाठी क्रेन मागवण्यात आली, ज्यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत राहिली. स्थानिकांचा निषेध. या संपूर्ण घटनेवर सामाजिक माध्यमांवर चर्चा रंगली असून मदत न करता बिअर गोळा करणाऱ्या नागरिकांवर टीका होत आहे. अपघाताच्या ठिकाणी असे अयोग्य वर्तन करणे अत्यंत गैर असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.